새벽이 찾아와 밤의 명암은 더욱 깊어져만 가네.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आजचा व्हिडिओ एकदम इंटरेस्टिंग होणार आहे. आज आपण इथलं एकदम फेमस पॅलेस बघणार आहे आणि इथलं जे ट्रेडिशनल टाउन आहे ते सुद्धा बघणार आहे. आता ट्रेडिशनल टाउन बघायचं तर ट्रेडिशनल कपडे तर झालेच पाहिजे. तर सुंदर असे आम्ही इथले जे ट्रेडिशनल कपडे आहेत ते आम्ही घालणार आहोत आणि छान फोटोशूटसुद्धा करणार आहोत. आणि पॅलेस बद्दल जी माहिती आहे ती सुद्धा मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. पण त्या अगोदर ड्रेसेस बघायचे आहे, कोणते चांगले दिसणार, कलरफुल बघणार आहे आउटफिट, जेणेकरून फोटोज सुद्धा खूप छान येतील. तर आम्ही चौघही ते कपडे घालणार आहोत आणि छान फोटोजसुद्धा काढणार आहोत. पॉसिबल झालं तर व्हिडिओच्या शेवटी ते फोटोजसुद्धा मी अपलोड करेल, जेणेकरून तुम्हाला सुद्धा बघता येईल. चला अगोदर आहे ना आपण बघूया कोणत्या ठिकाणी छान ते कपडे आपल्याला बघायला मिळतील किंवा मग आपल्याला सिलेक्टसुद्धा करता येईल. निघायचं? आम्ही खूप सर्च केलं आणि हे स्टोअर आम्हाला चांगलं वाटतंय, कारण की इथे खूप सारे व्हरायटी सुद्धा आहे आणि बाहेर सुद्धा काही कपडे लावलेले आहेत. तर हे कोरियन ट्रेडिशनल क्लोथ आहे, याला हँडबॉक म्हणतात. आणि हे जे हँडबॉक आहे मस्त घालून फोटोशूट करणार आहोत. आणि याच्यामध्ये कोणते कोणते डिझाईन आहे हे पण मी तुम्हाला दाखवणार आणि त्यासोबत मी कोणतं सिलेक्ट केलेलं आहे परिबेलासाठी, मनोजसाठी, तर हे पण मी तुम्हाला दाखवते. चला आपण वरती जाऊया, कारण तुम्हाला असं वाटतं हाच रस्ता आहे ना.
हो.
या शॉपमध्ये आम्ही आलो आणि इतक्या सुंदर सुंदर व्हरायटीज आहे. आता परिबेला चूज करत आहे, मॅच करत आहे, मॅचिंग करत आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा हे.
बेला किती सुंदर आहे तर.
आणि याच्यामध्ये वेगवेगळे व्हरायटीज आहे. हे जे आहे हे प्रिन्सेस आहे आणि हे जे आहे हे प्रीमियम आहे आणि या साईडला जे आहे ते एकदम Traditional आहे.
Change for you.
ओके बेला, व्यवस्थित कर बेला.
थोडासा लाईट कलर नाही वाटत आहे थोडासा हा.
नाही, ठीक आहे, छान आहे ना. तिला पिंक आवडतो ना.
हा, ओके.
Okay, come on.
परी बेला तर जातात चेंज करायला.
चेंज करण्यासाठी त्यांच्यासाठी कपडे सिलेक्ट केलेले आहे. आणि इथे ॲसेसरीज आहे, तुम्ही बघू शकता किती साऱ्या व्हरायटीज आहे. आणि इथे वेगवेगळे चार्जेस आहे, कपड्यांचे वेगळे चार्जेस आहे, हेअरस्टाईल जर तुम्हाला करायची असेल ना त्याचे वेगळे चार्जेस आहे, त्याच्यामध्ये पण वेगवेगळ्या व्हरायटीज आहे. आणि हे कोरियामध्ये येऊन आम्हाला करायचंच होतं. तर इथे बघा, हे जे आहे हे एकदम ट्रेडिशनल जे कोरियन हँडबॉक आहे ते आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळे टाईप आहे, तुम्हाला सांगितलं ना. तर हे बघ ट्रेडिशनल, प्रीमियम, हां प्रीमियम आणि हे
तर हे एकदम ट्रेडिशनल आहे का?
प्रिन्सेस.
प्रिन्सेस. तर आता याच्यामध्ये मी सिलेक्ट करते कोणतं चांगलं दिसणार आणि फोटोज खूप छान आले पाहिजे. आता बघूया हेअरस्टाईल मला कशी चांगली दिसते किंवा मी त्यांना सांगेल, तुम्ही पण सजेशन द्या मला. आणि इथे बघा फोटोज आहे, तर इथे वेगवेगळी जी केलेली आहे हेअरस्टाईल ना, तर त्याचे सुद्धा आहे ना चार्जेस दिले, 5000 वॉन दिलेला आहे. बघा ते सगळ्यात लास्ट आहे ना, ते एक्सपेन्सिव्ह आहे. ते एकदम ट्रेडिशनल हेअरस्टाईल आहे, कोरियन हेअरस्टाईल आहे, तर 15,000 वॉन आहे, म्हणजे ऑलमोस्ट 14-15 युरो, मे बी 12-13 युरो समथिंग, असं रफली अमाऊंट सांगते मी.
8-9 हां.
आणि इथे सुद्धा आहे बघा, इथे सुद्धा वेगळी तेच आहे पण इथे लावलेले आहे. पण बघा ना तुम्ही, असं आपल्याला पहिल्यांदा बघायला मिळते आणि दुसऱ्या कल्चरबद्दल जाणून घ्यायला छान वाटतंय. आणि आपले ते कसं आपलं महाराष्ट्राचं वेगळं आहे, नऊवारी, परत पैठणी वेगळी, परत नॉर्थ साईडला वेगळं आहे, परत साऊथ साईडला वेगळं आहे. तर इथे अशा पद्धतीचं आहे, ज्यांना कपडे वगैरे किंवा लग्न वगैरे होत असतील तर मग असं हे प्रिन्सेसचे हे जे ट्रेडिशनल क्लोथ आहे त्यांचे हे वेअर करून मग त्यांचं लग्न वगैरे होत असतं. तर आता मी बघते मला कोणतं चांगलं दिसतं आणि त्यानंतर मग मी हेअरस्टाईल पण तुम्हाला दाखवते आणि पूर्ण दाखवणार आहे. बेलाची इथे हेअरस्टाईल चालू आहे.
ये लवकर.
새벽이 찾아와 밤의 명암은 더욱 깊어져 망가네. 내 바람은 그리 크지 않아.
आम्ही तयार झालेलो आहोत. तुम्ही बघू शकता असा पूर्ण लुक आहे, ब्ल्यू कलर, व्हाईट आणि गोल्डन असं कॉम्बिनेशनचं मी घेतलेलं आहे, जेणेकरून फोटोज खूप छान येतील. आणि ही बघा एकदम ट्रेडिशनल हेअरस्टाईल आहे. आणि परिबेलाचा पण लुक, परिबेला दाखवा, हे बघा इतकं छान दिसतंय त्या दोघी. आणि मनोज पण तयार झालेले आहे. मनोज आणि मी मॅचिंग केलेलं आहे, तुम्हाला दाखव.
परी तू आमचं दोघांचं दाखव, माझ्या सेम सेम दिसेल.
हा, तर आम्ही दोघांनी मॅचिंग मॅचिंग केलेला.
परी तू दाखव आमचं. थोडं वेगळं वेगळं दिसत असेल मी, पण ही इथली किंगची स्टाईल आहे.
हो,
तर I am a king for today and she is queen and these little two princesses.
yes, and I am queen, princesses, yes.
So let's go.
आणि नॉर्मली इथे काय करतात सर्व लोक, असे ट्रेडिशनल कपडे घालतात आणि मस्त असे फिरतात, फोटोज वगैरे काढतात. आणि आपल्याला इथे पॅलेसमध्ये पण जायचं आहे, तर ते पण मी तुम्हाला दाखवणार. चला जायचं मग, चला.
चला let's go.
आम्ही आता पॅलेसला जाणार आहोत. पॅलेसचं नाव आहे गिऑन बॉक गुंग. मे बी प्रोनाऊन्सिएशन माझं थोडं वेगळं असू शकतं, कारण की आता ते कोरियनमध्ये आहे म्हणून. आणि खूप सुंदर पॅलेस आहे ते, आणि तिथे गेल्यावरच सगळे लोक आहे ना मस्त फोटोज वगैरे काढतात. आणि हे बघा, चला फेक आहे, हो फेक आहे. आणि तुम्हाला भरपूर जण दाखवणार मी जे असे ट्रेडिशनल कपडे जे वेअर केलेले आहे. बेला चला,
단지 조용히 하루를 정리하고 싶을 뿐.
हो रिअल आहे. आणि आजचं जे वेदर आहे ना अजिबात चांगलं नव्हतं, खूप थंडी वाजत होती. आत्ता थोडंसं वेदर बरं झालेलं आहे म्हणून आताच आम्ही संध्याकाळी विचार केला का संध्याकाळी कसं ऊन असेल ना तर बरं राहील, फोटोज पण छान येतील आणि गर्दी तर असेल भरपूर पॅलेसला. हे बघा, हे जेवढे पण शॉप्स आहे आजूबाजूला तेच आहे. आणि तुम्ही जर इथे सोलला येणार असाल, तुम्हाला असे हे ट्रेडिशनल कपडे घ्यायचे असेल तर आम्ही जिथून परचेस केलेले आहे, परचेस म्हणजे आम्ही जिथून रेंटने घेतलेले आहे, तर ते मी पण तुम्हाला देऊन टाकणार. तुम्ही इथे येऊन मग ते रेंटवर घेऊ शकता. आणि इथे आल्याच्या नंतर ना या गोष्टी करायला खरंच मस्त वाटतं, कारण की तो एकदाच आपण एक्सपिरियन्स घेऊ शकतो, सारखं सारखं तर नाही घेऊ शकत. मग आलोय तर सगळ्या गोष्टी करून घ्यायच्या. इथे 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 बेला.
미지근한 샤워와 내 기타 소리와 너의 따뜻한 불빛에 조용히 잠들고.
आणि आम्हाला 2 तास दिलेले आहे, 2 तासानंतर आम्हाला हे जे कपडे आहे परत द्यायचे आहे त्यांना. हो, आणि 2 तास इनफ झाले मला असं वाटतं. हॅलो. आणि हो, सांगायचंच राहून गेलं, आम्ही जे कपडे वेअर केलेले आहेत ना, मॅचिंग पर्स पण तुम्ही तिथून घेऊ शकताय. बघा, हे बेला परीचं मॅचिंग आहे, परीचं हे मॅचिंग आहे आणि माझं हे मॅचिंग आहे. तर चला, म्हणजे आपण मोबाईल वगैरे पैसे वगैरे आपण ठेवू शकतो.
डिझाईन नाहीये. मम्मा, हे ड्रेस किती छान दिसतो तो. आणि हे चालू आहे.
हो हो, हे बघा, हा हे पॅलेस आहे आणि तुम्ही गर्दी बघू शकता. इथे सगळ्यांनी ट्रेडिशनल कपडे वेअर केलेले आहेत आणि क्रॉस करायचं आहे तर गर्दी बघा किती आहे.
गर्मीच असते ते तर, आणि लोकांना पण जायचं असतं.
हो,
I don't wanna be 6 feet under. If you can't see me, I say a way to go. Maybe a way to go.
किती भारी वाटतं, असं वाटतं खरंच आपण ना क्वीन आहे आजच्या दिवसाची, नाही का? एकदम असं एकदम ते ट्रेडिशनल कपडे वगैरे इतकं भारी वाटतंय ते. इथून जायचंय ना.
आपण एंट्री केलेली आहे पॅलेसमध्ये आणि खूप खूप सुंदर पॅलेस आहे, फेमस आहे खूप ते. हे बघा, हे आजी आजोबा बघा पुढे, त्यांनी वेडिंग हँडबॉक घातलेला आहे.
I don't be the one I say down. To go to tell me heart so pain, so dark. I want to be on your boy, but all your guys.
हे बघा, हे समोर दिसत आहे तुम्हाला, हे पॅलेस आहे.
Feel there's nobody starts to me.
त्या साईडला म्युझियम आहे.
हो.
Nothing on me, to me, yeah. Say I'm falling in love.
हे बघा, मेन एंट्रन्स तिकडून होता, पण आपण मला असं वाटतं बाकी बाहेरच्या गेटने आलो, पण तरी काय हरकत नाही.
हो.
इथून आपण आता मध्ये जाऊ.
हो, समोर चेरी ब्लॉसम दिसत असेल तुम्हाला, तिथे पण भरपूर फोटोज काढत आहे लोक. हे बघा, हे पॅलेस, समोरून पण एंट्रन्स आहे आणि गर्दी बघा, सगळे फोटोज काढत आहे आणि सगळे इतके सुंदर दिसत आहे ना.
कोमल आता आली होती, त्यांनी आम्हाला पण तुमच्यासोबत फोटो काढायचे, तर मग त्यांनी फोटो काढला, त्यांनी त्यांच्या मोबाईलमध्ये फोटो काढले.
हो. हो,
कोमलनी म्हणाले की आपल्या मोबाईलमध्ये पण काढून घेऊ.
एक काढून घे फोटो. चला बघा, हे असं सुंदर पॅलेस आहे आणि इथे आता आम्ही थोड्या वेळाने फोटो काढणार आहे. अगोदर तुम्हाला मी पॅलेस दाखवून देते, त्यानंतर मग फोटोच फोटो काढायचे आपल्याला. आणि रील्स पण छान छान मी शूट करणार आहे. तुम्ही माझ्या इंस्टाग्रामला अजून फॉलो नसेल केलं तर कोमल ठोसरे माझा इन्स्टा ID आहे, तिथे फॉलो करू शकता मला. बेला चल, बेला बघा ना बरी चला. हा, 2 लाईन्स दिसत असेल तुम्हाला इथे. हँडबॉक ज्यांनी घातलेला आहे त्यांच्यासाठी ही लाईन आहे, नॉर्मल कपडे ज्यांनी घातलेले आहे त्यांच्यासाठी ती लाईन आहे. आणि ही जी साईड आहे ही फ्री आहे आमच्यासाठी.
Yes, because we are wearing hanbok, traditional clothes.
Hanbok, Traditional clothes. हे बघा, इथे चेरी ब्लॉसम आहे आलेले. परी याच ठिकाणी असे सुंदर फोटोज येतात ना.
परी परी पहिले पॅलेस बघू आपण आणि नंतर मग फोटोज काढू. ये इथे. ऍक्च्युली हा जो पॅलेस आहे खूप मोठा आहे, थोडं चालावं लागतं तुम्हाला. आणि इतके सुंदर सुंदर फोटो येत आहे. आम्ही खूप सारे फोटोज काढले. हे बघा.
इथे मध्ये असं आहे,
हो ना, नाही नाही, इथे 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 इथे.
सर्वजण हँबॉकमध्ये.
हो ना,
इथलं मधलं आर्किटेक्चर दाखवतो मी.
हो.
मध्ये ही अशी बिल्डिंग आहे ना, आजूबाजूला पूर्ण वॉटर आहे. चला,
या पॅलेसमध्ये आम्ही आलो ना तर आम्हाला बघायला मिळालं असं रूम्स वगैरे काही नाही इथे. इथे फक्त असे गेट्स आहे खूप मोठे मोठे आणि खूप गेट्स आहे, असं एक दोन नाही, असं 10पेक्षा जास्त गेट्स असतील इथे. आणि प्रत्येक ठिकाणी जायला आणि यायला रस्ता आहे आणि जी जागा आहे खरंच खूप सुंदर आहे. ॲक्च्युली हा पॅलेसच खूप सुंदर आहे. हे थोडंसं गार्डन टाईप आहे, तिथे चेरी ब्लॉसम आहे बघा समोर. भरपूर जण तिथे सुद्धा आहे ना फोटोज काढत आहे आणि आजच्या दिवशी ना असं रॉयल फील होतं ॲक्च्युली. आणि अजून आम्हाला जायचं आहे इथलं ते ट्रेडिशनल टाउन आहे ना तिथे जायचं आहे, तर ते पण मी तुमच्यासोबत एक्सप्लोअर करणार. आणि हेच कपडे घालून आपल्याला हे सगळं आता एक्सप्लोअर करायचं आहे. सगळे तेच कपडे घालून एक्सप्लोअर करता, आम्ही स्पेशली करतोय असं नाहीये. तर आता हे बघून तर झालेलं आहे, पॅलेस पण तुम्हाला दाखवलं. आता आपल्याला तिथे जायचं आहे. एक तास तर झाला असेल, आता अजून एक तास आहे आपल्याकडे, तर एका तासामध्ये अजून आपल्याला ते पण कव्हर केलं पाहिजे. हे बघा या दोघी, चला परिबेला.
ॲक्च्युली आम्हाला प्रोफेशनल फोटोग्राफरसुद्धा हायर करायचा होता, पण काल पाऊस पडला तर त्यावेळी आपला प्लॅन होता, पण मग ते झालंच नाही.
हो ना, हो हो, ॲक्च्युली हो
मग हे आम्ही ऑन the spot आम्ही विचार केला की चला आता आपण जाऊ आणि करू.
जाऊ. कालचीच अपॉइंटमेंट घेतली होती, पण कालचं आहे ना पावसामुळे कॅन्सल झालं, म्हणून नेक्स्ट अपॉइंटमेंट त्या फोटोग्राफरकडे पण नव्हती आणि आम्हाला पण पॉसिबल नाही झालं. तर मग आम्ही विचार केला का आता आम्हीच आमच्याकडे कॅमेरा आहे त्याच्यानेच फोटोज काढतो. चल बाबू.
आजूबाजूला इथे जास्त लोक दिसतात. तुम्ही ह्या साईडला बघा, सगळेजण फोटोज काढतायत, कॅमेरामन्स आहे आणि याचा समोरचा व्ह्यू खूप सुंदर दिसतोय.
हो ना,
मला असं वाटतं रात्री आणखी सुंदर दिसेल, पण मला माहिती नाही की इथे अलाउड आहे की नाही, पण रात्री खरंच खूप सुंदर दिसेल.
हो हो.
See tomorrow tonight, maybe when we got a
आपता आपता आपता.
You want to take a photo?
Okay. Actually त्या लेडी होत्या आणि आम्ही इथे नॉर्मल बसलो होतो. तर त्यांनी सांगितलं तुमची फॅमिली खूप सुंदर दिसते, मी एक फोटो घेते माझ्या मोबाईलमध्ये तुमचा. तर म्हटलं ठीक आहे. तर त्यांनी सांगितलं, फोटो क्लिक केल्यानंतर सांगितलं खूप सुंदर फोटो आलेला आहे आणि खूप जण आहे, त्या मुली होत्या त्यांनी पण फोटो घेतला. मे बी आपण इंडियन दिसतो तर त्यांना ना थोडंसं असं आवड असेल आपल्या इंडियन कल्चर.
हो, पण इथे मला ना इंडियन्स खूप कमी दिसले.
हो हो हो
बेसिकली तुम्ही बघा, टुरिस्ट प्लेसेसला इंडियन्स खूप दिसतात, स्पेशली युरोपमध्ये तर खूप इंडियन्स दिसतात, पण इथे कमी आहेत त्या मानाने.
हो हो
मे बी हे जास्त जवळ असेल किंवा मग एशियाचा पार्ट असेल त्याच्यामुळे पण असू शकतं, किंवा मग लोकांचा इंटरेस्ट जास्त युरोपकडे जास्त असू शकतो.
हो. ग्रीसला तर हो हो, युरोपला तर आपण बघितलं इतके इंडियन्स दिसायचे, इवन ग्रीसला तर खूप जास्त होते, 70% इंडियन्सच होते. पण इथे ना ॲक्च्युली आम्ही ऑब्झर्व केलं, जे जवळच्या ज्या कंट्री आहे ना, थायलंड, परत इंडोनेशिया, तिथल्या कंट्रीजचे लोक जास्त इथे आलेले आहे फिरायला.
हो,
कारण की ना इथे ते ना त्यांचे चेहरे ना थोडेसे सारखेच दिसतात, पूर्ण ते असे मिक्स होतात, कळतच नाही कोण जॅपनीज आहे, चायनीज आहे, कोणी थायलंडचं आहे, कळत नाही ॲक्च्युली. पण ते लोक जास्त इथे दिसत आहे आणि इंडियन्स तर फक्त 2-3 फॅमिलीज दिसले आम्हाला. पण छान आहे, आम्ही मस्त आजचा दिवस इतका मस्त एन्जॉय केला. आणि बघा हे असं कपडे घालून वगैरे फोटोशूट केले, छान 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 रील शूट केल्या आणि ते तर नंतर हळूहळू मी अपलोड करणारच. पण मस्त वाटतं, आता ऊन आलेलं आहे ना, तर उन्हात बसलो थोडा वेळ, आम्ही गप्पा मारतोय. आणि सकाळपासून आहे ना चालणं होतं, दमणं होतं, पण परिबेलाचं इथं इतकं खेळणं चाललंय, तुम्हाला दाखवते.
मागे एक फॅमिली इथे गेम्स खेळत आहे काहीतरी.
आम्ही फ्रेश झालो, कपडे वगैरे ते सगळं चेंज वगैरे केलेलं आहे. आणि आता बघा हा न्यू लुक केलेला आहे मी, थोडीशी वेगळी हेअरस्टाईल. तर आम्ही चाललो आहोत आता इथलं जे ट्रेडिशनल टाउन आहे तिथे. तुम्हाला अगोदर मी सांगितलं, पण आम्हाला कम्फर्टेबल नसतं वाटलं ते एवढे कपडे कॅरी करून परत त्या विलेजला व्हिजिट करायचं. तर आम्ही विचार केला अगोदर ते कपडे वगैरे सगळं आपण चेंज करून मग छान एक्सप्लोर करता येईल. आणि परिवाराचे पण कपडे मी चेंज करून घेतलेले आहे. थंडी आहे त्यामुळे काय होतंय, जॅकेट आम्हाला कंटिन्यू कॅरी करावं लागतंय, कारण की प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही मला बघितलं असं मी जॅकेट घालूनच आहे. त्याचं कारण हे का थंडी आहे, आता पण गार हवा आहे, ऊन आहे तरी पण. चला निघायचं, चल चल बाबू.
येस,
मी हळू बोलते कारण की आपण कोरियामधल्या अशा छानशा गावामध्ये आलो आहोत आणि तिथे असा आवाज जास्त चालत नाही, असा हळू आवाजात सगळे बोलतात. आणि ज्या गावामध्ये मी आले आहे त्याचं नाव आहे बकचॉन हॉनॉक विलेज. मे बी माझं प्रोनाऊन्सिएशन थोडंसं चुकीचं असू शकतं कारण की यांचं प्रोनाऊन्सिएशन थोडंसं वेगळं असतं. अजून त्यांनी त्यांचं जे ट्रेडिशन आहे ते त्यांनी सेव्ह करून ठेवलेलं आहे आणि ते घरंसुद्धा इतकी सुंदर आहे. आपण म्हणतो आपल्याकडे कसं राजवाडा असतो आणि एकदम जुन्या पद्धतीचा असतो आणि ते बघितल्यावर आपल्याला कसं कळतं, अरे हा हे अगोदरचं असं बांधकाम केलेलं आहे, ते बघून लगेच आपल्याला क्लिक होतं. पण इथे आल्याच्या नंतर तुम्हाला एकदम ते घर एकदम लाकडाचे बनवलेले आहेत, त्यासोबतच त्याची डिझाईन इतकी वेगळी आहे. हे बघा चेरी ब्लॉसम माझ्या समोर रिअल इतके सुंदर दिसत आहे, तुम्हाला दाखवते. आणि बघा हा पूर्ण स्ट्रीट तुम्हाला दाखवते मी, बघताय फोटो सुद्धा काढते.
<laughs> सर्वजण बघतायत ते. चला परिवेला, let's go.
완전히 깜짝 속았다 가짜야. हे आहे ते
आपल्या इथूनच जायचं ना?
आपण हे दाखव ना.
अच्छा, हे हाऊस का?
हा, आणि हे बघा प्रॉपर असे लाकडाचे एकदम मजबूत घर आहे आणि अजून लोक इथे राहतात. आणि मी हळू बोलते, ते बघा किती सुंदर आहे बघा ना. खरंच बघितलं इतकं भारी वाटतं ना. फोटो काढायचे आता आपल्याला, फोटो काढू इथे खूप सुंदर.
हो, चला. येस, आणि ह्या टाउनमध्ये पण लोक ट्रेडिशनल क्लोथ्स घालून फिरतायत, फोटोशूट करतायत. त्या साईडला पण आहे.
हे बघा आणि घरं बघा तुम्हाला दाखवते किती सुंदर आहे इथली, एकदम ट्रेडिशनल घरं.
तर राईट, तर तुम्ही ह्या साईडला पण जाऊ शकता, ह्या साईडला पण जाऊ शकता. तर आपण ह्या साईडला जाऊ.
आणि या विलेजचं नाव काय?
बकचॉन हॅनॉक विलेज.
येस, हे बघा किती जुन्या काळची घरं आहे आणि अशी एकदम मजबूत बनवलेली आहे, प्रॉपर लाकडाची. आणि हे जे गाव आहे खूप फेमस आहे
येस,
आणि आम्हाला साऊथ कोरियामधलं जेवढं कव्हर करता येतं, जेवढं बघता येते तेवढं आम्ही बघतो ऍक्च्युली.
राईट.
बघा इथे ना असे लोकल शॉप्स आहे, लोकल रेस्टॉरंट आहे, कॅफेज आहे, आता छोट्या छोट्या वस्तू.
काहीतरी ना, म्हणजे कुठेतरी कॅफेमध्ये जाऊ आणि काहीतरी खाऊया.
हो, भूक लागली, दुपारी जेवण केलं, आता आम्हाला भूक लागली, आता आम्ही बसतो मस्त एका छानशा ठिकाणी.
तू नूडल्स घेते का? नूडल्स असेल तर घेऊ.
बघा, किती छान आहे.
इथे भरपूर कॅफेज आहेत आणि खूप युनिक कॅफेज आहेत.
हो ना, किती छान आहे बघा ना घर आणि हे शॉप सुद्धा.
पप्पा, हळू किती कॉफी मध्ये जायचं?
युनिक.
Open event. 커피 서비스. 커피 서비스 free. Come in. Come.
तर या रेस्टॉरंटमध्ये आलो, रेस्टॉरंट नाही, या कॅफेमध्ये आम्ही आलो आहोत.
High five. Welcome. Thank you. Thank you.
अजून एक इम्पॉर्टंट गोष्ट मला सांगायची आहे का, मला गेल्या 2-3 व्हिडिओजमध्ये मला कमेंट्स आले असे का सोल नाही म्हणत सिओल म्हणतात, तर त्यांना मला स्पेशली हे सांगायचं आहे का सिओल कोणी प्रोनाऊन्स करत नाही, सोलच प्रोनाऊन्स करतात. मला असं वाटतं तुम्ही अगोदर नीट चेक करा आणि मग मला कमेंट करा, कारण की मुद्दामून असे कमेंट येतात नाही सोल नाही सिओल आहे. तर मी चेक केलं, आम्हाला जेवढं माहिती आहे तेवढं मी तुम्हाला सांगते. तर सिओल नाही म्हणत, सोलच प्रोनाऊन्स करतात.
मग कॉपी करून टाकलं सगळे.
टॅक्सी बुक केली आम्ही आणि आता चाललो घरी. ॲक्च्युली ना आम्ही सर्व खूप दमलेलो आहोत, चौघं जणं, आणि सकाळी 5ला आम्ही उठलो होतो आणि छान सगळं एक्सप्लोअर केलेलं आहे. तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे आम्ही खूप एन्जॉय केलेलं आहे. आणि मला एक कमेंट आली होती का कोमल त्या अगोदर तुम्ही एन्जॉय करा नंतर व्हिडिओ शेअर करा. हो, आम्ही काय करतो मस्त सगळं फिरून घेतो आणि सगळं आमचं व्यवस्थित बघून झालं ना तर त्यानंतर मग आम्ही व्हिडिओ शूट करतो. आणि खूप खूप छान वाटलं. तुम्ही बघितलं पॅलेस इतका छान होता, ते कपडे बघून इतकं मस्त वाटत होता आणि परिबेला पण इतक्या गोड दिसत होत्या ना. आणि हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? आणि हो, इथलं जे टाऊन आहे ना, जे ट्रेडिशनल टाऊन, तर ते पण आमचं बघून झालेलं आहे. पण नंतर परिबेला दमल्यानंतर एका ठिकाणी आम्ही बसलो, कॉफी, परिबेलाने पेस्ट्री खाल्ल्या आणि त्यानंतर आता आम्ही त्यानंतर आम्ही टॅक्सी बुक केली ना, आता डायरेक्ट घरी चाललो. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.